मंडळी, आता मी आलोय गावी कोकणामध्ये विलवडे स्टेशनला. बघा आमचं स्टेशन आहे पाठी पाठी वातावरण बघा एकदम भारी झालं आहे. अभि पण आहे माझ्यासोबत. आज आम्ही मॅचसाठी आलो गावी. तुम्हाला गाव बघायला भेटेल त्यानिमित्ताने. पाठी बघा आमचं गाव आहे, हे पाठी धरण आहे या साईडला, आणि या साईडला बघा तिकडे वाडे वस्ती आहे. हे आमचं धरण आहे. आता थोडंसं पाणी कमी झालं आहे धरणाचं. या साईडला फक्त वाडे आहे इकडे. आम्ही चाललो आहे घरी आता. हे बघा आमचं गावाचं वातावरण कसं आहे. गावी आल्यावर खूप मजा वाटते मंडळी. या साईडला सूर्य उगवतोय, आता सकाळ होणार आहे, अजून दिसत नाही सूर्य. तिकडे वाडी आमची, तिकडे ते झाडांच्या पलीकडे वाडी आहे आमची. हे धरणाचं पाणी इतसर भरतं. हा दिसतं ना झाडं ही छोटी छोटी, तिकडे पाणी आता आटलंय खूप. इकडे खूप मासे वगैरे असतात. आम्ही येतो धरणामध्ये गरवायला येतो आम्ही. या साईडला अभि आहे, साहिल आहे. मंडळी मला खूप एक्साइटमेंट आहे गावी. बघा किती मजा वाटते चेहऱ्यावरती बघा. आणि पाठीमागे वातावरण एवढं भारी झालंय ना मंडळी, बघा एकदम मस्त दिसतंय. तिकडे बघा सूर्य उगवतोय, अजून सकाळ ना झाले, सकाळचं वातावरण आहे गावचं. धरण बघा कसं वाटतंय पाठी. तिकडे घरं पण दिसत आहेत तुम्हाला पाठीमागे. तिकडे राय आहे आमची. आणि या साईडला धरणाचा खालचा भाग, धरणाचा खालचा भाग, तिकडे खाली पण धरण आहे छोटंसं.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
गावी मॅच आहे तर उद्या. आज सॅटर्डे, आज पूर्ण फिरणार. सुट्टी आहे 2 दिवस, बँकला हॉलिडे आहे, त्याच्यामुळे मी आलो आहे. म्हणजे उद्या सुट्टी प्लस आज सुट्टी, खूप मजा करणार. 2 दिवस तुम्हाला जे जे मी रेकॉर्ड करेन ते दाखवेन तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत. आणि कोकणामध्ये बघा कसं वाटतं गावी. कोकणात मला यायला म्हणजे खूप मजा वाटते अशी, म्हणजे एक्साइटमेंट असते. म्हणजे आम्ही घरी नाही गेलो, पहिलं इकडे फिरायला आलो धरणावरती डायरेक्ट. तिकडे पाठीमागचा रोड आहे घरी जायला. घरी नाही आता आम्ही पहिले इकडे आलो, म्हणजे बघायची मजा, एक्साइटमेंट असते ना म्हणजे मंडळी. आल्यावर मुंबईला भरपूर दिवसांनी येतो ना आम्ही, त्याच्यामुळे बघायची एक्साइटमेंट खूप असते. साईडला बघा धरण वगैरे बघतोय आम्ही. तिकडे फोटो पण चालले आहेत अभिचे. तिकडे तिकडे बघा घरं दिसतात तुम्हाला आता. तिकडे मधली वाडी आहे आमच्या म्हणजे गावातली. आणि इकडून रोड केलाय खाली जायसाठी, का माहीत नाही केलाय, काहीतरी काम चालू असेल. बघा पाठीमागे कसं त्या साईडला पूर्ण गाव आहे. तिकडे हा रोड वगैरे आहे, तिकडे बस वगैरे येते आमची. मंडळी ढग बघा कसे आहेत ते, एकदम भारी आहे. आणि अभि आहे इथे, साहिल आहे.
सकाळ सकाळी म्हणजे आमचा चेहरा वेगळा झालाय मंडळी, काय करणार, ट्रेनमध्ये चढायला पण नाही भेटलं.
व्हिडिओ शूट कर ना, रील टाकशील.
Kokan कन्या होती आणि उभाण्यास आलो अक्का. गाडीमध्ये आमची तिकीट नव्हती, कारण का आम्ही अचानक ठरलं यायचं गावाला.
मी पहावे तू दिसावे, पारणे या मनाचे फिटेना अंतरीची अंतरेही का तरीही सारी मिटेना. हीच प्रीती हीच भीती, वीण दोघांतली ही तुटेना.
आता आलोय
हेच कोडे.
आमच्या घरी.
आता मराठी घे वन पीस अजून काय?
हे आहे अभिचं घर. आली निले तू तर नाही आले, आम्ही Kokan आलो. काय करतो? आलो वा, व्हिडिओ करत होतो मी. तुम्ही काय केलं की काय? काय तू चोपताय कोणतरी? पप्पू आहे. अरे नाही, आम्ही लवकर होतो, तलाव होतो, तलाव टाइमपास करत होतो. मंडळी आमचं फणस बघा, फणस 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 फणस. हे फणस आमचं चारच धरलं अगदी. खाली बघा मॅचची तयारी चालले.
नाही, स्लीपर मध्ये पण नाही बसाय.
आल्यावर गावाला कसं मजा येते, म्हणजे सर्वजण गप्पा वगैरे मारतात. तात्या इथं चूल पेटवत आहे, पाणी गरम करताय.
पाणी गरम करतो.
आमासनी आमच्या गावी घरी आलो आता. पाठीमागे बघा, ते आमचं घर आहे गावचं, आणि पाठीमागे आजी आहे, ती आली होती पुढं. घरी आले. वरती सत्तूचं घर आहे, तिकडे बघा सत्तूचं घर आहे. सत्तू आलाय नाही आज, मी आलोय. मंडळी आता मी आलोय आमच्या घरी, गावी, गावच्या घरी. पाठी बघता इथे आमचं गावचं घर आहे. आणि बघा हे आमचं गावचं घर आहे. तुम्हाला दाखवतो वरून व्ह्यूज कसा येतो. इकडे बघा सूर्य आलाय. हे आमचं चिकवींचं झाड आहे पाठीमागे, आणि जास्वंदीचं झाड पण आहे पाठीमागे. हे बघा आमचं घर, हे आहे आमचं घर.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
आणि हे सोनू बघा काय करताय, लवकर आलाय मुंबईसनं गावास, आमच्या आधीच आला. आणि बारको पण पळालाय. आणि तिकडं <laughs> या साईडला धरण आहे, आमचं घर इथे आहे आणि इकडे धरण जवळपास जवळच आहे. आणि तिकडे मैदानामध्ये हे चाललंय, ग्राउंड करतायत. मंडळी आता मी आलोय, जरा झोपलो होतो आणि उठलोय आणि काकीने नाश्ता आणून दिलाय. इकडे भाकरी केले आणि इकडे चण्याची भाजी आहे, मस्त घट्ट एकदम केलंय, एकदम रस्सा बिस्सा आहे. आता मस्त की नाश्ता करतो आणि थोडा वेळ झोपणार आहे मंडळी, कारण खूप दमलोय. तुम्हाला दुपारनंतर दाखवेन मी आता गाव वाडी फिरून नक्की. आता पूजा पण आहे वाडीची.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
आता आम्ही चाललोय फणसातला मालावरती आंबे आणायला. बघू किती आंबे भेटतायत. तात्याने आहेत पाठीमागे आणि बारको पण आहे. बारको आपण कुठे चाललोय? हा आंबे आणायला ना, बघूया किती भेटतात आंबे. बोला हाक मार सोन, लवकर बोला, टाइम नाही आपल्याकडे, जायचं आहे. तर हाय एकटा नाही तर. इकडे पण आंबे भरपूर आहेत तिथे. पाठीमागे आंबा आहे, तिथे पण धरलेत आंबे, पिकलेत का माहित नाही. मंडळी आम्ही आता तर हळूहळू चाललोय पाय वाटणे वरती फणसातल्या मालावर. इकडे काजूची बाग आहे. हळूहळू चाललोय फणसातल्या मालावरती. वाट बघा कशी डेंजर आहे. आता याला काय बोलतात, गोवंड ना. मंडळी आता आम्ही आलोय फणसातल्या मालावरती. इकडे पाठीमागे वाडा आहे, खूप लांबून आलोय, खालून डोंगरावरती आलोय. डोंगरावरती बघा कसा सुंदर असा वाडा आहे, त्याला कुंपण वगैरे केलंय. इकडे बघा दादाचा वाडा आहे, म्हणजे आमचा दादा आहे, त्यांचाच वाडा आहे. दाखवतो तुम्हाला कसं वय वगैरे केलंय. डोंगरावरती जंगलामध्ये आहे प्रॉपर. इकडे घरं पण नाहीत जवळपास, खूप लांब आहेत खालती. तिकडे 15-20 मिनिटं लागतात चालायला, अर्धा तास खाली. इकडे एक वाडा केलाय त्यांनी, म्हणजे बैल वगैरे असतात ना ते इकडे ठेवतात.
बघूया. दादा मारील मला. हा हा बघा पहिले गेला, भीती वाटली मला. एक एक बैल सोडताय दादा. हा बघा बैल. दादा दोनच आहेत ना, अजून कोण आहे? अरे मारताय, लय भारी आहे. हा नाही मारतो. हा
हा मारेल एखादी.
काय म्हणतं, मला भीती वाट लागली. दादा तुमचा आंबा धरलाय.
हो, थोडा धरला आहे.
हा खालचा पाट धरलाय वाटतं, फक्त वरती नाही धरलाय.
अगं
आता बैल बघा आता आंबून खातात, फणसाची झाड वगैरे. त्याचं नाव काय तर मला लक्षात राहत नाही.
विवेक.
विवेक. आणि विवेक आलाय आमच्याकडे, मामाकडे आलाय, मामाकडे पालवातून डायरेक्ट मामाकडे.
तो बैल नाही मारत,
कोणता बैल मारतो?
तो चॉकलेटी मारत नाही, तो व्हाईट अँड ब्लॅक मारतो.
हा हा बघा मंडळी दादांचा वाडा.
आम्ही किती वेळा येतोय, किती वेळा आलोय.
दादानी म्हणजे त्याला तिकडे ना बांधत बैल आता रात्री.
रात्री.
पाठी
हा इकडे भारी आहे, इकडे पण चांगला आहे.
ह्या मारला बैल मग हवा.
गव्हाणी गव्हाणी.
मला पाठी लागेल हो एखादे. काला काला.
चॉकलेट आहे मला मारताला वाटतं जास्त.
टी शर्ट घातलंय तर कालच आहे.
हा आता बघून घाबरा एवढ्या लोकांना.
ही सयाजीची जाम नाव ही.
मंडळी आम्ही एवढे जण आलोय वरती मुंबईवरून वाडा बघायला. इकडे पाठीमागे कसं वाड्याचं आहे, भारी आहे. प्रॉपर जंगलामध्ये आहे मंडळी. इथे पण त्याची शेती वगैरे करतात. शेतीसाठी पण कुंपण केलेलं आहे आतमध्ये, एकदम परफेक्ट कुंपण करून ठेवलं आहे, कोण येऊ शकत नाही आतमध्ये. इकडे बघा आंबे आहेत, कलम लावलाय साईडला वय घालून. हे वाडा मोठा आहे, इकडे साईडला बांधतात पाठीमागे. दादा तिकडचं ओपन नाही आहे त्या मोठावाला? हा इकडे तणस वगैरे लावले, आंबा पण धरलेत आंबे. हे बघा आंबे धरलेत खूप. हा मेन वाडा आहे, खाली तिकडे बांधतात आता, आता बंद आहे. हे बघा हा मेन वाडा आहे.
मोठा वाडा आहे बघा आतमध्ये, एकदम व्यवस्थित केलं आहे त्यांना, वरती गवत वगैरे ठेवलं आहे. इकडे बैल त्यांना खायला घातलं आहे. फणसाचं हे आहेत, फणसाचे जे गर वगैरे असतात ना ते आहेत. मंडळी आता आम्ही आलो शेतामध्ये आमच्या. हे आमचं शेत आहे गावचं, एवढं मोठं आहे, पूर्ण तिकडसर आहे, पूर्ण असं सपाट, एवढं डोंगरावरती आहे पूर्ण. इकडे जांबे वगैरे आमच्या इकडे लावलेले झाड आहेत काही, पाठीमागे जांबे आहेत खूप. बघतोय आहेत का काही जांबे भेटतात का मला, म्हणजे काजू, जांबे म्हणजे काजू, कोकणामध्ये जांबे बोलतो आम्ही. इकडे आंबे पण भेटले, तुम्हाला दाखवतो बघ. चल मंडळी आता इथे आम्हाला काजू, ए लागल लागल सावकाश हा सोनू, डोळ्याला लागल का, ए डोळ्याला लागल सावकाश. कुठे रे घरटा?
हा बघ.
इथे घरटा आहे मंडळी, बघ करवंद आहे, करवंदाच्या झाडावरती घरटा आहे, खराब झालेलं आहे म्हणजे
हा बघ. नाही, इथं पण माहित नाही जांभी.
गेलंय, खराब झालंय ते.
आंबट आहे ना.
इथून पक्षी उठून गेलेत, उडून गेलेत. हो इथे करवंद पण धरलेत, लागेल करवंदाची झाडं, काटे लागतात त्याचे.
पण ह्या कोणाक माहिती नाही धरलेल्या.
ते म्हणजे इथे करवंद आहेत. पाड पाड
हे दादा कवर जाता.
हा पाडतायत बघ.
काय करताय?
तिथं आहे एक जांब आहे,
काठी.
काठी छोटी आहे सोनू, मोठी काठी घे.
एक
मला सांग आपण काय काय खाल्लं आहे आज? आंबे, काजू, काय काय,
आंबा, काजू, फणस.
आणि फणस पण खाल्ला.
हा,
अजून अजून काय खाल्ला? करवंद नाही,
आता करवंद काढायचे काढले.
करवंद पण खाल्ली ना,
आता करवंद पण खाल्ला रे.
करवंद पण खायचं आपल्याला.
हा,
चला आपण आता करवंद. ए सोनू, खैराचं काटे लागतील तुला, तर डान्स करणार की नाही?
आपण दोघं करूया असं.
ऐसा ही जांबीच आहे ते. कुठली? हा काय पाणी पाहिजे तुला? पटकन घे पाणी,
हे सगळ्यांनी नको, सगळं पिऊ नको हा, मला नको पाहिजे.
थोडं थोडं पिया, नंतर आपल्याला घरी जायचं. आता तसं आपल्याला घरी जायचंय. लाईन लावा एका एकाने. ए ए सावकाश सावकाश उपडी करा.
मध्ये थांब बाबू, थांब, मी देतो, थांब.
हा तो देतोय बघ.
थोडं थोडं दे थांब.
तुम्ही वरून पिया दोघांनी. तर सर्व घेऊन चाललो आम्ही घरी. आंबे काजू घरी जाऊन दाखवतो तुम्हाला काय काय घेऊन चाललोय. थोडेसे भेटले आंबे. इकडे बघा पाठीमागे आमचं शेत आहे, मली आहेत, म्हणजे तो ते खराब झालं सर्व, करत नाही कोण. गवत वगैरे वाढलंय मलीमध्ये. हे बघा आमच्या खाली घर आहे, तिकडे डोंगर आहे ना, तिकडे घर, आणि आम्ही आलोय डोंगरावरती, तिकडे धरण वगैरे आहे.
अरे कोणतरी असणार, पटकन वर येईल साप. साप असतात ना त्याच्यात.
आणि हा बघा आमचा बैलाकडे आलेला आहे काठी घेऊन.
काढ, पण नाही करायचं, हात न घालू.
आणि टोपी हा विसरलाय, याचं टोपी शोधतोय, पप्पांच्या डोक्यावरची टोपी काढताय. आता आम्ही चाललोय घरी. ते खाली घर आहे, तिकडे डोंगर दिसतंय ना, तिकडे घर आहेत.
थांब,
मोये मोये टेंगे
हे धाव नका, पडायला वैला घसरा काय
हे सावकाश चाला, इथून घसरट आहे. त्याचा तलावून जायचं आपल्याला.
ना.
मग हा रोड नाही ना, ते खाली तिकडे डोंगरावरती. चला भारी आहे. तुला भेटली आता ना करवंदा?
मी पहावे तू दिसावे, पारणे या मनाचे फिटेना अंतरी
हा हे काय काकी भारी घेऊन येते, 4-5 लाकडं घेऊन आले फक्त.
अंतरेही का तरीही सारी मिटेना.
आणि तात्या आंबे घेऊन चाललाय. तिकडे बघा शाळा इकडे,
हीच प्रीती हीच भीती, वीण दोघांतली ही तुटेना, हेच कोडे.
धरण पण आहे खालती, सूर्य मावळते बघा इकडे. आणि आम्ही हे आता पूर्ण असं उतरणार ते धरणाच्या इकडून घरी. मंडळी आता मी हा डोंगर उतरून खाली आलोय. हा डोंगर उतरून रस्त्यावरती डायरेक्ट, आता रस्त्याने घरी. तिकडे धरण आहे बघा, तिकडे धरण पाठीमागे शाळा. मंडळी आमची शाळा आहे इकडे, छोटीशी शाळा आहे. बैल पण आहेत तिकडे बघा. चल मंडळी खाली बघा मैदानामध्ये प्रॅक्टिस चालले, इकडे खाली प्रॅक्टिस चालू आहे. उद्या मॅच आहेत ना. हा म्हणजे बघा आम्ही आता काय काय आणलं होतं.
सगळ्या पिकल्या.
आमच्या शेतामध्ये होतं हे सर्व, आम्ही गेलो ना कुठे. आम्ही काजू वगैरे नव्हते काय, सर्व संपलेले. हे बघा,
थांब, पसरून ठेवूया थांब.
हे बघा एवढे काय काय पिकलेले आंबे आहेत आणि काय काय हिरवे आंबे घेऊन आलो आम्ही. हे बघा, हे काजू वगैरे आहेत. इकडे आंबे, तिकडे बघा पिक्का आंबे, जीक वगैरे व्हायला बघा पिक्का आहे.
पण आहे.
आता व्हिडिओ इथे समाप्त करतो मंडळी. आजचा दिवस प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.
हिरव्या नाही,
आज खूप मजा आली. आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि शेअर करा.
हिरव्या नाही का रे?
धन्यवाद.